उमरखेड शहरातील युवकांची एमएससीबी कडे धाव.
तुमच्याकडे कोणता विभाग आहे? बरं. हा, याचा प्रशासकीय कोण आहे? कर्मचारी कोण आहे? कर्मचारी कोण आहे? बाकी कोण आहे? चलो चलो.
नहीं नहीं नहीं, इरफान भाई.
चलो.
ए भाई,
हाँ?
चौकीदार इनको.
इरफान भाई,
महावितरण अभियंता व कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे विद्युत ग्राहक गेल्या दोन दिवसानंतर अंधारात आहेत. पावसाळा लागताच महावितरण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर येतो. महावितरण विभागाने पावसाळा लागण्यापूर्वी ट्री कटिंग, विद्युत तारेभोवती जी झाडे तारेच्या आतमध्ये शिरली आहेत ती पहिलेच जर तोडली असती तर आज नागरिकांना अंधारात राहण्याची गरज पडली नसती. काल रात्री मोठ्या प्रमाणात युवक एमएससीबी मध्ये जाऊन कर्मचारी आणि अभियंता यांना प्रश्न विचारत होते, पण तिथे सर्व उडवाउडवीची उत्तरं देत होते. यामध्ये आता लोकप्रतिनिधी यांनी लक्ष घालावे ही नागरिकांची.